आता ही ज्योती बेंद्रे आहे का ज्योतिबा नरे आहे ही काय कळना, कारण ते जॉईंट नाव आहे. पण जर हे पुरुषांचे कदाचित असे विचार नसतातच, कारण ही ज्योतीच असणार आहे. पण असो जे असेल, जर ज्योती असेल, लेडीज असेल तर ताई तू मला जो प्रश्न केलास ताई म्हणून देईल, तुझ्यासाठीचं हे उत्तर आहे. कारण तुला काय वाटलं, मी संगीता वानखेडेला उत्तर देऊ शकते आणि तिची माझी कुठलीच पर्सनल दुश्मनी नव्हती. फक्त जरांगे पाटलांचे विचार मला, मी जरांगे पाटलांनाही भेटलेली नाही, त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही, त्यांच्या कार्यकर्त्याच्या नाही किंवा त्यांचे जे काही समर्थक आहेत त्यांच्या कुणाच्याही कॉन्टॅक्टमध्ये मी वैयक्तिक बोलते, मी वैयक्तिक नाहीच आहे. तरी पण जे जरांगे पाटील समाजासाठी करत होते त्यावर मला गर्व होता आणि आहे आणि कायम राहणार आहे. आणि मी हा विषय संपला किंवा मी संगीता वानखेडेला शिवीगाळ करणार नाही किंवा तिच्या प्रत्येक व्हिडिओवर मी बोलणार नाही असं म्हणलेलीच नाही. स्थगिती दिलेली आहे म्हणलं, काही दिवस हा विषय थांबवते, जेव्हा सत्य बाहेर येईल त्यावेळेला मी बोलणार आहेच. माझा हा पॉईंट होता. पण त्याच्यावर ह्या बाई काय बोलली, ही बाईचं म्हणणं काय आहे ऐका. तर तुम्ही तर म्हणत होते ना की येऊ दे पोलिसांचा फोन, की मी घाबरणार नाही, मी पोलिसाला विचारन की जी संगीता वानखेडे बोलली ती जी संगीता वानखेडेनं माझ्यावर आरोप केलेले आहेत तर ती पुरावेशी निशी दाखव. बाई तुला माहिती आहे का गं ह्याच्यातलं काय? नाही ना? हो, हा विषय झालेला आहे आणि तिनं पुरावेनिशी दाखवलेलं पण आहे बरं का. तुला माहीत नसेल तर सांगते, तिनं पोलिसांमध्ये ज्या व्यक्तीनं तिला कॉल केलता ना, ज्या व्यक्तीनं माझ्या विषयावर कॉल केलता तो नंबर तिनं पोलिसांमध्ये आत्ता नाही तर ह्या आधी पण एकदा दिलाय आणि तिनं ती पुरावेनिशी पोलिसांना दाखवलेला आहे. आणि जेव्हा मी हाच प्रश्न पोलिसांना विचारला की तिनं माझ्यावर आरोप केलते, तेव्हा पोलिसांचं उत्तर काय होतं हे तुला ऐकायचंय? तर पोलिसांना सांगितलं संगीता वानखेडे ही एक सामाजिक कार्यकर्ती आणि तिला जरांगे पाटलांचे विचार मा आवडत नव्हते किंवा तिला जरांगे पाटील चुकीचं आहेत म्हणून ती जेव्हा विचार मांडत होती तेव्हा मी तिच्यावर व्हिडिओ टाकले होते. मीही तिला म्हणजे वेगळ्या भाषेतच बोलून व्हिडिओ टाकले होते. मग सुरुवात मीच केली ती, पण माझी बी सुरुवात चुकीची नव्हती. मी वैचारिक वादातून एक समाजातली महिला म्हणून बोलले होते, ही बरोबर आहे. पण तिनं तिला ज्याचा फोन आला त्याचा फोन आत्ता लागत नाही, नंबर तात्पुरता बंद केलेला आहे असं सांगितलं जातं. आणि तो नंबर सायबरला चेक का, तर नंबर घेताना आधार कार्डशिवाय कुठलाही नंबर घेता येत नाही, म्हणून त्यांनी सायबरला दिलेला आहे. आधार कार्डवरून त्या व्यक्तीचा तपास चालू आहे. त्यामुळं तुला सविस्तर माहिती नसताना माणसानं भुंकणे चुकीचं आहे आणि मला सविस्तर कुठलीही माहिती असल्याशिवाय मी भुंकत नाही. हे सगळे विषय झालेले आहेत पोलिसांसमोर. मग ह्या गोष्टी तुला मग ही सगळे विषय झाल्यानंतरच मला जेव्हा पोलिसांनी सांगितलं की दोघे दोन्हीही पक्षाचे, म्हणजे ही संगीता वानखेडे पण काय जे आहे ती सध्या कायद्यानंच करत आहे आणि मनोज जरांगे पाटीलही कायद्यानंच लढत आहेत. आणि राहिला प्रश्न आता मी पलटले किंवा मी, तर बाई तुझं जर लग्न झालेलं असेल तर तुला एक विचारते, समजा शेजाऱ्याचं भांडण लागलं दोघाचं, त्या भांडणाची तुला काहीच माहिती नाही आणि तुझा नवरा जर म्हणला तू कशाला भांडणात पडायली, त्यांचे नातेवाईक बाकीचे लोक आहेत, मग तुलाच काय पडलं त्यांचं भांडणाचं, तर तू नवऱ्याला म्हणणार आहे का गं मी देते तुला सोडून, मी नाही राहणार तुझ्यापाशी, मला त्याच भांडणात पडायचंय, म्हणजे तू कुटुंबाला महत्त्व देणार नाहीस का? आणि मी तेच केलंय, मी माझ्या कुटुंबाला महत्त्व दिलं. महत्त्व दिलं म्हणजे मी अन्यायाच्या विरोधात आणखीन पण आहे, मी अन्याय सहन करते असं म्हणलं नाही, तर सगळं जे काही जरांगे पाटलांवर आरोप आहेत ते सगळे सिद्ध होईपर्यंत आणि ती खोटे आहेत हे सिद्ध होईपर्यंत फक्त मी स्थगिती दिली असं बोललेली आहे. आणि ज्या वेळेला हे सगळं सिद्ध होईल तर पुढचे निर्णय जे तू व्हिडिओ बघितला ते व्हिडिओ टाकलेलेच आहे. तर तुझ्यासारखी मूर्ख बाई मी कुठंच बघितली नाही. तू पुढं आणखीन एक काय बोलली की तुमच्या जाऊबाई भेटून आल्या आणि मग मी मनी घेतली आणि मॅनेज झाले आणि मी त्या विजय बारामतीसारखी निघले आणि जे त्या बाईला भेटतात ती सगळे गोड होतात. ए बाई तसल्या सवयी तुला आहेत. ती विजय बारामतीकर कोण काय अमकं टमकं मला घेणं देणं नाही. पहिलेपासूनच सांगितलं मी सत्याच्या मार्गानं चालते, चालणार आणि कायम चालत राहणार. त्यामुळं कमेंट करताना विचार करून कर. आणि आत्ता तुला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारते, तुला एवढंच मी स्थगिती देते म्हणलेलं राग आला तर बाई तू चेहरा दाखवून का नाही बोलली मग? आता त्याचं कारण हेच असेल ना, तू एक कौटुंबिक बाई आहेस, तू तुझा चेहरा नाहीच दाखवू शकत का तर काही बंधनं असतात, किंवा तू सोशल मीडियावर नाही येऊ शकत का तर काहीतरी नवऱ्याचे, सासूचे, सासरेचे काहीतरी बंधनं असतात, म्हणूनच तू चेहरा नाही दाखवू शकत. मग ही बंधनं तू पाळू शकतीस आणि मी एक लेडीज म्हणून मी नाही पाळायचे. अगं मी हिंमत तर केली ना चेहरा दाखवून सत्याच्या मार्गानं चालण्याची आणि खोट्या गोष्टीला विरोध करण्याची हिंमत केली आहे मी ती, असं नाही मी ती हिंमत केली नाही. आणि पोलिसांसमोर मी हेच सांगितलं, पोलिसांना पण हेच सांगितलं की जी थंबनेल वगैरे संगीता वानखेडे ठेवती जरांगे पाटलांविषयीचे, तर ती थंबनेल चुकीचे ठेवती असं मला वैयक्तिक वाटतं, वैयक्तिक वाटतं. त्यावर पोलिसांचं एकच म्हणणं आलं, स्वतः जरांगे पाटील हे बघत नसतील का, स्वतः त्यांच्या सोबत राहणारे त्यांचे कार्यकर्ते बघत नसतील का? जर ते काहीच बोलत नाहीत तर तुम्हाला जरांगे पाटलांविषयी किती सत्यता माहिती आहे?
तुम्ही जेवढं त्यांना लांबून बघितलं इथपर्यंतच माहिती असताना एखाद्या लेडीजवर असं घाणेरडं बोलणं चुकीचं आहे. आम्ही तुम्हाला ह्या गोष्टीसाठी अटकही करू शकतो, हे पोलिसांचं म्हणणं आहे. म्हणजे तुझं असं झालं, आपलं घर शाबूत ठेवायचं आणि दुसऱ्याच्या घरात आग लावू लावू लागू दे की आग तुमच्या घरात म्हणायचं. अगं लाज वाटू दे ना, तू एक लेडीज आहेस ज्योती काहीतरी. हां ठीक आहे, चल उद्यापासून संगीता वानखेडेला मी तुझ्या इच्छेसाठी घाण शिव्या देते. आज तुला बोलते, तू एवढं कमेंटमध्ये बोलली ना, बारामती कर आमकं टमकं, तुमच्या जाऊबाई भेटून आले की तुम्ही आम्हाला वाटलं नव्हतं नामकन, आम्ही सावध झालो. का गं बाई, मी काय तुझे केळी नारळाचे बाग तोडायला आले का? तुम्हाला काय पैसे दिले ते संगीता वानखेडेवर बोलायला? तुझी त्या संगीता वानखेडेची काय पर्सनल दुश्मनी आहे? जितकं तू जरांगे पाटलांना महत्त्व देते ना त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व मी देते ना. म्हणून मी आज सोशल मीडियावर ओपन चेहऱ्यानं बोलले, ओपन चेहऱ्यानं विरोध केला संगीता वानखेडेला आणि ओपन चेहऱ्यानं संगीता वानखेडेची इज्जतही काढलेली होती मी सोशल मीडियावर जरांगे पाटलांची साईड घेऊन. का तुझ्या बुडातमध्ये दम नाही का? मग टाक ना, आहे ना तुझं अकाउंट यूट्यूबला, का ते फक्त कमेंट करण्यासाठी आहे? म्हणजे असं झालं, लपून चोरी करायची हां मग दुसऱ्यावर ढकलायची. त्याच्यातली मी नाही बाई, म्हणून कमेंट करताना विचार करून बघ. मी त्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं ना, मला जाऊबाईची भीती आहे. मला जर ह्या सगळ्या गोष्टीची भीती असती ना, सगळ्या गोष्टीची, तर मी ह्या व्हिडिओला सुरुवात केली नसती. कोणत्या की बाबा मला कुठंतरी वाटलं की जरांगे पाटलांना संगीता वानखेडे ही बाई नको नको त्या घाण शब्दात बोलते, नको नको ते थंबनेल ठेवते. तर माझे कितीतरी महिने झाले ती व्हिडिओ बघ, प्रत्येक रोजचा व्हिडिओ, आणि आत्ता आत्ताचा तर तिचे नाव घेऊन व्हिडिओ मी बनवलेले आहेत. का तर बदलणाऱ्यातली पैकी मी नाही, कारण मी साधू संतांच्या पावन भूमीत राहते आणि थोर पुरुषांच्या विचारानं चालते. मला वाटतंय तुझ्या घरच्यांनी तुला संस्कार नाही दिले. मला सांग, एखाद्या घरात जर सहज भावाभावाचं भांडण लागलं किंवा तू म्हणजे आईच्या पोटी जन्म घेऊन वाढलेली आहे ना, मग मला सांग तुझ्या घरासमोर कुणाचे भांडणं लागले आणि तू मध्ये सोडवायला गेली आणि तुला पोलिस तुला उचलून नेले, तर तुझे आई वडील तुला काय म्हणतील? तुला काय गरज होती का मध्ये पडायची? तू पडशील का? आणि ठीक आहे, मी तुला काय म्हणलं, चल तू तुझा डीपी ठेव तुझ्या यूट्यूबला आणि तू फक्त एकच व्हिडिओ एकच व्हिडिओ बनवून दाखव, मानलं तुला. मग मी म्हणते खरंच तू जरांगे पाटलाची समर्थक आहेस किंवा तू जरांगे पाटलांसाठी मला बोलायली. पण मला आत्ता एक वाटायलं, एकच वाटायलं, तुझी आणि संगीता वानखेडेची जी काय पहिल्या जुन्या ह्याच्यातली दुश्मनी आहे ना, ती दुश्मनी आहे आणि ती दुश्मनी तू माझ्या तोंडून वादवायचा विचार करते. पण मी आणखीन पण संगीता वानखेडेला पण सावध करते, आत्ता पण बोलते मी संगीता वानखेडेने एवढं लक्षात ठेवायचं की मी आणखीन पण जरांगे पाटलांच्या बाजूकडून आहे, राहणार आणि कायम राहणार आहे. फक्त मी ह्या गोष्टीला स्थगिती दिलेली आहे. आणि स्थगिती देण्याचं कारण म्हणजे जेव्हा ही सगळ्या घटना घडल्या, पोलीस स्टेशनला जावं लागलं, जॉब द्यावा लागला की असे असे विषय आहेत, मग तिथं संगीता वानखेडेनं माझ्या आधीच त्या व्यक्तीचं जे आहे नंबर तो नंबर दिलेला होता तो अनरिचेबल दाखवतो, तात्पुरता स्थगित केला आहे, त्या व्यक्तीचं नाव येत नाही म्हणून तो नंबर सायबरमध्ये दिलेला आहे. तिनं रितसर केलेला आहे. मी पोलीस स्टेशनला आत्तापर्यंत गेले नव्हते, पण जेव्हा तिनं रितसर आणि ती बी का केलं तर मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी ह्या गोष्टी विचारणार आहे आणि मग त्यावेळेला मी तेच विचारलं तिथं. मग जर तुला ही माहितीच नाही तर तुला भुकायची काय गरज आहे ग बाई? म्हणजे तुझा नवरा जर एखादी गोष्ट तुला करू नको म्हणला, ती बी काळजीपोटी की तू असं नको करू. आता समजा एखादा गावातला दोन एकाच गावातले दोन सरपंचकी पदाला उभा राहिली, उदाहरण देते, सरपंचकी पदाला उभा राहिली उभा राहिले, तुला एका सरपंचा एका व्यक्तीचं पटतंय स्वभाव आणि दुसऱ्या व्यक्तीचा पटत नाही, म्हणून तू एका व्यक्तीची साईड घेऊन जर कुठं सोशल मीडियावर किंवा शेजाऱ्या पाजाऱ्याला सांगायली आणि त्याच्यावरून तुझ्या इज्जतीचा कचरा व्हायला, त्याच्यावरून पोलीस केस झाली आणि तुझ्या घरापर्यंत पोलीस आले, तुला पोलिसांचे कॉल आले, तुझ्या घरापर्यंत पोलीस आले आणि तुझा नवरा जर तुला म्हणला की बाई आत्तापर्यंत हे सगळं झालंय तर काही दिवस विषय थांबव जरा, मान्य आहे आपल्याला तो माणूस आपलाच आहे, तो माणूस आपलाच आहे, पण तू ह्या विषयावर बोलायचं बंद कर, नाहीतर मला सोडून देऊन जा. तर तू नवरा सोडशील का ग? ऐ टांगळ, कमेंट करताना विचार करायचा बरं का. नवरा सोडणार आहे का तू? तू एक लेडीज असून जर अशा थर्ड क्लास विचाराची बाई आहे म्हणलं ना तर थू तुझ्या जिंदगीवर. हा, म्हणजे तू कुटुंबापेक्षा आधी बाहेरच्या लपड्याला कुटाण्याला महत्त्व देणार आहे का? बाहेरच्या गोष्टीला महत्त्व देणार आहे का? बरं, मी पहिलंच काय सांगितलं की ते त्यांचं कायदेनुसार होत आहे, दोन्हीकडून कायदेनुसार होत आहे. जोपर्यंत सत्य परिस्थिती बाहेर येत नाही तोपर्यंत मी फक्त स्थगिती दिलेली आहे. सत्य परिस्थिती बाहेर आली तर पहिला माझा व्हिडिओ संगीता वानखेडेच्या विरोधात असणार, जर जरांगे पाटील योग्य असतील तर. आणि जर खरंच जरांगे पाटील गोरगरीब जनतेला लुटत असतील, जे संगीता वानखेडे आता आरोप करते त्यांच्यावर, जर ती खरं असेल तर पहिलं मी संगीता वानखेडेच्या घरी जाऊन तिची माफी मागणार की आम्ही चुकीच्या माणसाला साथ दिली. हे मी स्वतः बोलले त्या व्हिडिओत, तरी पण ही बेअक्कल बाई म्हणते की म्हणजे ही विजया बारामतीकर असं तसं म्हणली म्हणजे तू बाई कोण आहेस? हे आपली ट्यूब पिटली बरं का फिक्स. म्हणजे तुझं आणि विजया बारामतीचं आधी चालत होतं, म्हणजे तू त्या ज्या ती आहेत विजया बारामतीकर, ही संगीता वानखेडे ही जी आहे ना, तर तुमच्या पहिल्या ओळखीतली आहेच आणि तुला तो बदला माझ्या तोंडून घ्यायचा होता. तुला मज्जा येत होती का मी संगी म्हणजे तुझं जरांगे पाटलांशी काही घेणं देणं नाही. तू विजया बारामतीकरचं नाव घेतलं की बरोबर मला ट्यूब पिटली.
तू जर विजया बारामतीचं करचं नाव नाही घेता जर सहज बोलली असती ना की ताई आमची तुमच्यावर आशा होती, तुम्ही चांगलं बोलत होते, ही गोष्टी जर बोलली असती आणि एक लेडीज म्हणून तू एका बाईच्या कुटुंबाचा विचार करायला पाहिजे होतास ग बाई. तू म्हणायला पाहिजे होतास ठीक आहे ताई, जेव्हा सत्य बाहेर येईल तेव्हा तुम्ही नक्की बोला, आम्ही तुमच्यासोबत आहोत, थांबवा, खरंच थांबवा आणि तुम्ही तुमच्या कुटुंबाला महत्त्व द्या. सगळं जग एकीकडं आणि माझा नवरा एकीकडं मानते बरं का मी. ही तुझ्यासारख्या नवऱ्याला नाही महत्त्व देणाऱ्या रिकाम टेकड्या बायकांचे हे असे काम आहेत बोलणं. माझ्या नवऱ्याचा मला सपोर्ट होता, हा कर व्हिडिओ म्हणून होता तोपर्यंत मी केलेच, पण ज्या वेळेला ही पोलिसाचं प्रकरण झालं आणि पोलिसांनी समजून सांगितलं, पोलिसापाशी संगीता वानखेडेनं टोटल पुरावे आधीच दिले होते. ज्या व्यक्तीनं फोन तिला केलता ना त्या व्यक्तीचा नंबर वगैरे दिलेला आहे, तो सायबरला गेलेला आहे. मग जर हे सगळं कायदेशीर होत होतं, कायदेशीर आहे, तर तुम्हाला कायदा हातात घ्यायला सांगते का गे भावळट? तुला कळतं का कायदा हातात घेतल्यावर त्याचे परिणाम काय होतात हे तरी? ही कमी डोक्याच्या लोकांचे हे असेच काम आहेत. त्यामुळं ना तू कमेंट करताना विचार कर. एका लेडीजला तू म्हणायला पाहिजे ताई आम्हाला गर्व वाटला तुमच्यावर की तुम्ही कुटुंबाला आणि नवऱ्याला एवढं महत्त्व देत आहे. तू डायरेक्ट म्हणते जाऊ बाई तिकडं जाऊन आली की मी मनीसाठी करायले. मनी घाल तुझ्या खालून वरून, मला मनीची गरज नाही. मी सांगायच्या आधी माझ्या जाऊबाईनं तेवढ्या मुंबईमध्ये सांगितलेलं आहे की तिला पैशाची गरज नाही, तिच्याकडे चार पाच गाड्या आहेत, चाळीस एकर जमीन आहे आणि आमचं जॉईंट फॅमिली आहे. आणि जॉईंट फॅमिली म्हणलं की सासू सासरेपासून बंधनं असतात बाई. पण मला वाटतं एकतर तू जॉईंट फॅमिली नाही, तू नवरेपाशी बी आहेस का नाही की तू अशी कमेंट केली तेव्हा. जॉईंट फॅमिली म्हणलं की सासू सासरे दीर जाऊ सगळेच आले बंधनं घालायला आणि एवढ्या बंधनातून सुद्धा मी बाहेर पडून बोलत होते, एवढ्या बंधनातून सुद्धा मी व्हिडिओ टाकत होते. का तर मला जरांगे पाटलांचं कार्य आवडत होतं, आवडतं आणि आवडेलही. ज्या वेळेला साक्षी पुरावे सापडतील की जरांगे पाटील चुकीचे आहेत त्याच वेळेला मला त्यांचं कार्य आवडायचं बंद होईल, पण तोपर्यंत माझ्या मनात जरांगे पाटलांविषयी प्रेम, आदर तेच आहे. फक्त मी माझ्या संसार वाचवण्यासाठी स्थगिती दिलेली आहे, संसार वाचवण्यासाठी, आणि ती पण पोलिसांनी समज घातलेली आहे म्हणून. तू सरळच म्हणते की विजया बारामतीकर आणि ही तुम्ही ती एकूण मी की तुम्ही घ्या बोकांडी बसवून, मला काय घेणं देणं आहे. तू जर विजया बारामतीचं नाव नसतं घेतलं बारामतीकरचं तर मला कळलं असतं की बाबा हे कोणतरी आहे की माझे व्हिडिओ आवडीनं बघत होतं, त्यांना काहीतरी आधार वाटत होता की कोणतरी ठकास महाटक भेटलं, टक्कर देणारं भेटलं तर वाटलं असतं. पण तू विजया बारामतीकरचं नाव घेतलं की आज तुला बोलते, मला कळलं तू छिन्नालबाई आहेस. एखाद्या बाईचा संसार मोडला तरी चालेल, पण तुला संगीता वानखेडेला शिव्या दिलेला ऐकायला आवडत होतं, म्हणजे तुझी संगीता वानखेडेची पहिली जुनी दुश्मनी आहे. जे तू आता विजया बारामतीकरनं पलटी मारली बोलली ना, ह्याच्याहून माझ्या लक्षात आलं तू छिन्नालबाई आहेस.
कारण तू जर विजया बारामतीकरचं नाव घेतलं नसतंस तर मग आदरानं स्वागत केलं असतं तुझ्या कमेंटचं बाई. पण मी एवढी बुद्धू नाही, मी लई विचार करते सगळ्या गोष्टीचा. चुकी केली विजया बारामतीकरचं तू नाव घेऊन. आणि मी तुला पहिलंच सांगितलं, मी पलटलेली नाही, विषयाला स्थगिती दिलेली आहे. आणि मी खरंच परत एकदा स्वागत करते माधुरीताईंच्या विचाराचं. काय माऊली आहे रावती, खरंच चॅलेंज नाही त्यांच्या विचाराला, खरंच नाही ना. कधी बंधनं घालत नाही कुणावर, ना काही नाही. अरे मी त्यांच्यावर बोलायले किंवा कनेक्ट तर त्या डायरेक्ट लाईव्हमध्ये सुद्धा सांगितलं की ताई साहेब तुम्ही मला खरंच कुठून नंबर घेऊन सुद्धा फोन करू नका, माझ्याशी मैत्रीसुद्धा करू नका हो, माझ्याजवळ कोण आलं की लई लवकर तुटतं. त्यांची इज्जत एवढी आहे ना माझ्या हृदयात. आणखीन पण सांगते, माधुरीताईंना मी खरंच म्हणजे इतकं मानते, आदर घेते त्यांचा, खरंच घेते. त्या कशा आहेत, काय आहेत किंवा कुणी काही जरी हे झालं ना तरी मी माधुरीताईला मानते. पण माधुरीताईच्या जर तू सहवासातली बाई असली ना तर बाई तुला सांगते सुधर. तुझ्यासारख्या बाईमुळं त्या माधुरीताईला सुद्धा त्रास होतो. कारण तू विजया बारामतीकरचं नाव घेतलं की आपल्या डोक्यात ट्यूब पेटली. म्हणून तू ना कमेंट करताना विचार कर. तू म्हणायला पाहिजे होतं ताईसाहेब आधी कुटुंबाचं बघा, चांगला निर्णय घेतला तुम्ही. पण नाही, तुला संगीता वानखेडेला शिव्या दिलेलं लय गोड वाटत होतं वाटतंय मला. मी बंद केलं की तुला अशा मिरच्या लागल्या, तुझ्या बुडाला आग लागली ग. घे नवऱ्याकडे जाऊन इजवून जरा, इथं नको माझ्यापाशी इजवू, कळलं का?